राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी बुधवारी राजीनाम्याच्या निराधार चर्चेला अखेर पूर्णविराम दिला.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार हे आपला श्वास आणि ध्यास आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष संतोष पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सोलापूर शहरात कार्याध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत. असं असताना आपली पक्षात घुसमट कशी होते? घुसमट होण्याच्या अफवा पसरवून आपण कार्याध्यक्षपदाचा राजीनामा देणार असल्याच्या निराधार चर्चा घडवून आपलं मनोबल खच्चीकरण करण्याचा प्रयत्न होत आहे, असं सांगत राष्ट्रवादी काँग्रेसचे जुबेर बागवान यांनी गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या राजीनाम्याच्या निराधार चर्चेला बुधवारी पूर्णविराम दिला.
मी अजितदादांचा कार्यकर्ता आहे. मी एक लढणारा कार्यकर्ता आहे, रडणारा नाही. चुकीच्या बातम्या जे काही माझ्या विरोधात पसरवल्या जात आहेत, आजसुद्धा एक बातमी मी पाहिली की मी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माजी महापौर महेश अण्णा कोटे यांची भेट घेतली. अतिशय चुकीची आणि निराधार बातमी त्या ठिकाणी पसरवली जात आहे. अजितदादा माझा श्वास आहेत. जिथे अजितदादा असतील तिथे मी आणि आमचे संतोष भाऊ आम्ही असो. आणि 1 डिसेंबर 2023 रोजी कर्जत रायगड येथे अधिवेशन झाल्यानंतर सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर जिल्हाध्यक्षपदी आमचे मोठे बंधू संतोषभाऊ पवार असतील, कार्याध्यक्ष म्हणून मला त्या ठिकाणी प्रांताध्यक्ष सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी आम्हाला दोघांना जबाबदारी दिली होती. पक्षामध्ये घुसमट आमची होत आहे ही बालिशपणाचा कळस आहे.